वारणानगरमधील यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाला राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषद म्हणजेच नॅकच्या वतीनं ए प्लस मानांकन देण्यात आलंय. याबाबतची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य ए एम शेख यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शिवाजी विद्यापीठ अंतर्गत येणाऱ्या विविध महाविद्यालयांच्या शैक्षणिक दर्जाचं मूल्यांकन दरवर्षी केलं जातं. राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषदेच्या वतीनं हे मूल्यांकन होतं. या मूल्यांकनादरम्यान अध्यापन, अध्यापनाची पद्धत, क्रीडा, संस्कृती, इन्फ्रास्ट्रक्चर, शैक्षणिक वातावरण यांची तपासणी केली जाते. यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाची तपासणी नुकतीच पार पडली होती. त्यानंतर नॅक कमिटीनं यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाला ए प्लस मानांकन दिलंय, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य ए एम शेख यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आमदार विनय कोरे, वारणा विभाग शिक्षण मंडळाचे सचिव डॉक्टर कारजिन्नी यांचं मार्गदर्शन लाभल्याचं शेख यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला प्राध्यापक दिनेश पाटील, प्राध्यापक एस एस खोत उपस्थित होते.